बीडच्या राजकारणातली कोणती समीकरणे गाजली, कोणी कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवली, या सगळ्याबाबत आपण चर्चा केली आहे. पण इथली निवडणूक पार पाडूनही या मतदारसंघातलं ओबीसी मराठा वादाचा विषय मात्र काही थांबत नाही. म्हणजे आता manoj jarange patil आणि dhananjay munde यांच्यात एक जणू शीतयुद्ध सुरू झाले अशी अवस्था निर्माण झाली आहे. आता नेमकं हे शीतयुद्ध कशामुळे होत आहे, दोघांपैकी नेमकी अडचण कोणाला कशाची आहे आणि इथल्या राजकीय गणितांवर, जातीय समीकरणांवर याचा काय परिणाम होऊ शकतो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. manoj jarange patil हा जो फॅक्टर आहे तो महाराष्ट्रभर चाललाय. विशेष म्हणजे मराठवाड्याचा विचार केला तर जालना, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे बीड या सगळ्या ठिकाणी मराठा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरलाय असं एकूण सध्या तरी स्थानिक पातळीवरच्या चर्चेतून दिसून येते. पण निवडणूक संपल्यानंतरही इथला जो ओबीसी मराठावाद पेटला होता तो शांत व्हायचं नाव घेत नाहीये. म्हणजे manoj jarange patil यांनी munde बहीण भावावर केलेली टीका, pankaja munde, dhananjay munde यांच्याकडून अप्रत्यक्ष केली जाणारी टीका, मराठा समाजाचं ध्रुवीकरण, विकेंद्रीकरण करण्यासाठी दोन्ही गटाकडून घेतली जाणारी मेहनत पाहता हा तिढा अजूनच गुंतागुंतीचा होत जाईल असं दिसतंय. म्हणजे अगदी काल परवाच manoj jarange patil यांनी दिलेलं स्टेटमेंट होतं की निवडणुका झाल्यानंतर आम्ही हे करू ते करू, हे सगळी भाषा खपवून घेतली जाणार नाही. एकट्या बीड जिल्ह्यातच आमचे लाखो लोक आहेत, त्या त्यांच्या वाक्यातून निश्चितच ही बाब गंभीर स्वरूप धारण करते असं दिसतंय. म्हणजे dhananjay munde हे जातीवादी आहेत अशी भूमिका manoj jarange patil यांनी घेऊन सरळ सरळ मुंडेंना टार्गेटवर धरले. सोबतच जिल्हाभरात बैठका घेण्यात आला, त्यातून संघटन अधिकाधिक मजबूत होताना दिसतंय. त्यातच जर मराठा समाजाच्या अपेक्षेप्रमाणे आगामी काळात सरकारने पावले उचलले नाहीत तर आम्हाला राजकारणात यावं लागेल, हा जो त्यांचा दृष्टिकोन आहे तो निश्चितच सगळ्याच पक्षांना घातक ठरू शकतो. तर दुसरीकडे हाच दृष्टिकोन महाराष्ट्राला राजकारणाच्या एका वेगळ्या दिशेने येऊ शकतो. एक गोष्ट इथे लक्षात घ्यावी लागेल की जालना मतदारसंघ जर आपण पाहिला तर यामध्ये अंतरावली, सराटी, गेवराई हा जो भाग आहे या भागात जरांगे यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. जर याच भागातून त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर निश्चितच भारतीय जनता पक्षासमोर, एकंदरीतच महायुतीसमोर किंवा आपण असंही म्हणू शकतो की विशेष म्हणजे dhananjay munde यांच्यासमोर मोठी अडचण निर्माण होईल. म्हणजे आजची जर त्यांची प्रसिद्धी पाहिली तर ते आज कोणत्याही मंत्र्याला सुद्धा पराभूत करू शकतात, इतकी ताकद त्यांच्यात दिसून येते. दुसरा एक विचार इथे महत्त्वाचा वाटतो की छगन भुजबळ यांच्यासोबत असलेली ही लढाई अचानक munde परिवाराकडे कशी आहे? प्रचारादरम्यान pankaja munde यांनी केलेली वक्तव्य असतील, कार्यकर्त्यांकडून मराठा समाजावर दबाव टाकण्यात येत होता असे बोलण्यात येत होतं. उपोषण, आंदोलन करून आरक्षण मिळत नाही असं म्हणून सरळ सरळ manoj jarange यांच्यावर pankaja munde यांनी केलेली टीका किंवा इतर बऱ्याच गोष्टी पाहिल्या तर इथे महायुतीकडून manoj jarange patil यांना टार्गेट करण्याचं काम सुरू झालं असे अनेक लोक बोलतात.
नक्कीच या सगळ्या जातीय समीकरणात आपली बाजू आणि संघटन मजबूत ठेवण्यासाठी manoj jarange patil यांनाही त्यात उतरावं लागलं अशी चर्चा आहे. आता 4 जूनला कोणते निकाल येतात यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. पण सरते शेवटी एक मुद्दा हा निश्चित समोर उभा राहतो, तो म्हणजे dhananjay munde आणि manoj jarange patil यांचा वाद आगामी काळात पुन्हा चिघळला जाण्याची शक्यता वाटते. आता वादात नेमकी कोणाची चूक आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.